वेलामुळं मजूर ऊस तोडत नाहीत, हार्वेस्टर ऊस तोडायला अडचण येते. म्हणून वेलाचं नियंत्रण करण्यासाठी एक नेहमी नेहमी लक्षात ठेवावं, लागण झाल्यानंतर 2 ते 3 पानावर तण असताना तुम्हाला मेट्रिव्हिजन कंटेंट असणारं तणनाशक मी आता सांगितलं, कमीत कमी 400 ते 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यामध्ये. त्यामध्ये अतुल कंपनीचं जुरा नावाचं एक तणनाशक आहे, 2,4-D नावाचं कंटेंट आहे, ते वापरू शकता. धानुका कंपनीचं विडबार सुपर आहे, ते वापरू शकता, 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर. ज्यावेळी वेल लहान असतात त्यावेळी मारणं सोपं आहे, पण भरणीनंतर वेलाचं नियंत्रण करणं अवघड जातं. म्हणून आज नवीन एक प्रयोग सांगतो, <coughs> प्रयोग करून बघा. अर्थात शेतकरी करत नाही, पण प्रयोग आपण केला तर नक्की फायदा होईल. भरणी झाल्यानंतर, मोठी भरणी झाल्यानंतर पहिलं एक पाणी बसलं त्या उसाला आणि त्यावेळी जर 200 लिटर पाण्यामध्ये 200 मिली गोल आणि 1 लिटर 2,4-D अशी भरणीनंतर जर फवारणी झाली तर तुम्हाला बऱ्यापैकी वेलाचं नियंत्रण होतं. आणि त्यातनं पण वेल दिसत असतील तर उभ्या ऊसामध्ये आपल्याला 2,4-D मारता येतं. आता सांगितलेलं विडबार सुपर चालतं, जुरा चालतं, उभ्या ऊसामध्ये मारू शकता. आणि शेतातच जाता येत नसेल तर ड्रोन सुद्धा तुम्हाला वेलावर फवारणी करता येते. आता सांगितल्याप्रमाणे 1 लिटरचं जे प्रमाण आहे ड्रोनला फक्त 750 मिली घ्यायचं आणि तर वेल जादा असतील तर 1 लिटर घेतलं तरी चालेल. आणि लिक्विड असल्यामुळं त्याचा इफेक्ट चांगला होतो, ड्रोन सुद्धा फवारणी करता येते. आपण एक प्रश्न विचारला, ऊसाचं वय कसं काढावं?